नमस्ते, मी गणेश खेडकर EDUCULTURE तुमचं स्वागत करतो. आज आपण Weekly Current Affairs जे आहे किंवा अपडेट आहे त्याचा आपण पाहणार आहोत. आपली जी करंट अल्गोरिदमची जी Batch आहे त्यामध्ये आता आपण Weekly करंट अपडेट जे आहे ते पाहत असतो. या लेक्चरमध्ये तुम्हाला 28 जून पासून 5 जुलैपर्यंत जे जे महत्त्वाचे अपडेट आहेत ते आपण कव्हर करणार आहोत. ही आपली Batch आहे, तुम्हाला त्याच्याविषयी तर मी सांगितलेलंच आहे, जॉईन करू शकता, तुम्हाला फायदा होईल. दियोगो जोटा हा एक फुटबॉलपटू आहे आणि पोर्तुगाल या देशाचा आहे. नुकताच त्यांचा कारच्या ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आपल्याला पाहता येतो आणि त्यांचा क्लब जो आहे फुटबॉलचा क्लब तो लिव्हरपूल क्लब आपल्याला पाहता येतो. एकदा आपल्याला आयोगानं राज्यसेवा prelims ला असा क्वेश्चन विचारला होता, कशामुळे मृत्यू झाला या अर्थानं, म्हणून मग ते आपण इथं कव्हर केलेलं आहे. काय लक्षात ठेवायचं, फुटबॉल, देशाचं नाव पोर्तुगाल आणि क्लब कुठला आहे तर लिव्हरपूल क्लब आपल्याला पाहता येतो. राधिका पांडे तुलनेनं कमी महत्वाचे आहेत पण आपल्यासाठी यांचंही निधन झालेलं आहे. अर्थशास्त्र या क्षेत्रातले आहेत आणि अर्थशास्त्रामधलं जरी पाहिलं तर मायक्रो फायनान्स या विषयातले त्या तज्ज्ञ आपल्याला पाहता येतात. जास्त करून दियोगो जोटावर विचारलं जाऊ शकतं, ते लक्षात ठेवा. व्हेरी IMP, या वर्षी सगळ्या परीक्षेला याच्यावर क्वेश्चन येऊ शकतो, आपल्याला पाहिजे. काय झालेलं आहे, नागरी स्थानिक स्वराज्य संस्था ज्याला आपण अर्बन लोकल बॉडीज म्हणतो, महानगरपालिका वगैरे जे आहेत त्यांच्या चेअरपर्सनची पहिली परिषद झालेली आहे. लक्षात ठेवा, National level conference of chairperson of urban local bodies याची पहिली परिषद झालेली आहे जुलै 2025 मध्ये गुरुग्राम, हरियाणामधलं जे गुरुग्राम आहे त्या ठिकाणी झालेलं आहे. याच्यावर विचारलं जाऊ शकतं. त्याचे अध्यक्ष किंवा उद्घाटक कोण होते? ओम बिर्ला जे लोकसभेचे अध्यक्ष आहेत त्यांनी याचं उद्घाटन केलेलं आहे, हे लक्षात ठेवा. या परिषदेमध्ये काही सर्वोत्तम अर्बन लोकल बॉडीज जाहीर केल्या होत्या, त्यामध्ये पुण्याचा नंबर आहे, लखनौ आहे आणि इंदोर आपल्याला पाहता येतं. तिन्ही शहराचे नावं जर विचारले तर ते असावेत म्हणून आपण मेन्शन केलेले आहेत. ठीक आहे, ओम बिर्ला जे आहेत ऍड्रेस करताना तुम्हाला पाहता येतील. याची थीम काय आहे, थीम पण लक्षात ठेवू आपण, कारण पहिल्यांदाच झालेली आहे आणि अर्बन लोकल बॉडीसाठी आहे. थीम काय आहे, संविधानात्मक लोकशाही आणि राष्ट्रनिर्मिती सक्षम करण्यामध्ये शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांची भूमिका ही थीम आहे. ही थीम घेऊन हिच्या 5 सब थीम आहेत, फक्त ऐकल्या तरी सफिशियंट आहे. अर्बन लोकल बॉडीचा हा लोकशाहीचा स्तंभ आहे, तो बळकट करणं, समावेशक विकास करायचा आहे, व्हिजन 2047 जे आहे, जे भारताला स्वातंत्र्याला मिळून 100 वर्ष पूर्ण होणार आहेत त्या हिशोबाने अर्बन लोकल बॉडीची डेव्हलपमेंट करायची, महिलांचं सक्षमीकरण आहे आणि नाविन्यकरण जे आपल्याला पाहता येतं, इनोव्हेशन, या सब थीम आपल्याला याच्या पाहता येतात. अर्बन लोकल बॉडीची जी पहिली कॉन्फरन्स झालेली आहे त्याच्यावर क्वेश्चन येण्याची शक्यता खूप जास्त आहे, हे लक्षात ठेवा. थायलंडमध्ये काहीतरी राजकीय घडामोडी घडलेल्या आपल्याला पाहता येतात. तिथल्या ज्या विद्यमान पंतप्रधान आहेत शिनावात्रा यांना त्यांचा एक फोन कॉल जो आहे तो लीक झाला होता आणि इतर देशाच्या राष्ट्रपतीला ते थोडंसं काहीतरी बोललेले आपल्याला पाहता येतात. आणि मग थायलंडचं जे घटनात्मक न्यायालय आहे त्यांना न्यायालयाने त्यांना पदावरून निलंबित केलेलं आपल्याला पाहता येतं. त्याचं कारण दिलेलं आहे नैतिक आचारसंहितेचं उल्लंघन केलेलं आपल्याला पाहता येतं. त्यांच्या पक्षाचं नाव देऊन ठेवलंय, फक्त माहीत असावं म्हणून केलेलं आहे. प्यू थाय हा त्यांच्या पक्षाचं नाव आहे. आणि मग यांना पदावरून दूर केल्यानंतर जे तिथले उपपंतप्रधान आहेत सूर्या, हे सूर्या आहेत, त्यांना एक दिवसाचं पंतप्रधान केलेलं आहे. 24 तासासाठी ते पंतप्रधान राहिलेले आहेत. जगभरात याच्यात विशेष करून भारतामध्ये आपल्याकडून नायक जो सिनेमा आलता त्या अर्थानं तुलना केलेली आहे, चर्चेत आहे. थायलंडला झालेला आहे, हे लक्षात ठेवा. कझाकिस्तान हा पण एक्सपेक्टेड क्वेश्चन आहे, कारण मागच्या वेळेस आपण पाहिलं होतं स्वित्झर्लंड या देशानं बुरखाबंदी केलेली आहे. युरोप किंवा पाश्चात्य देश करतात, परंतु कझाकिस्तान हा असा देश आहे ज्या देशामध्ये 2/3 लोकसंख्या ही मुस्लिम बहुल आहे. मुस्लिमांची संख्या जास्त असताना सुद्धा समानता आणि स्वातंत्र्य हा हेतू समोर ठेवून त्या लोकांनी हिजाब आणि बुरख्याला सार्वजनिक ठिकाणी बंदी घातलेली पाहता येते. तर आपल्याला विचारला जाऊ शकतो असा देश कुठला आहे, तर कझाकिस्तान आहे, हे लक्षात ठेवायचं. वन लाईनर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो म्हणून त्या अर्थानं हे एक विधेयक खूप चर्चेत आहे, ते मंजूर पण झालेलं आहे. बिग ब्युटिफुल विधेयक आपल्याला पाहता येतं, अमेरिकेचं आहे. तुम्ही म्हणाल अमेरिकेचं काय आपल्याला, तर एखादं विचारलं जाऊ शकतं म्हणून ते आहे. मध्यंतरी आपल्याला नेपाळ, अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेश या देशासंदर्भातलं विचारलं जातं, श्रीलंकेचं विचारलं जातं. मग अमेरिका चर्चेतच आहे वेगवेगळ्या कारणाने, तर काय आहे ते पाहूयात. हे जे विधेयक आहे ओबामा, जे डोनाल्ड ट्रम्प आहेत त्यांच्या सरकारने आणलेलं आपल्याला पाहता येतं. कर आणि खर्चामध्ये कपात करणारं विधेयक पाहता येतं. यामध्ये जी सरकारनं कर सवलत दिलेली ती बंद केलेली आहे. वैद्यकीय मदत, जे ओबामा केअर पद्धत होती ना, जसं आपल्याकडे आयुष्यमान भारत योजना नंतर आलेली, तसं ओबामा केअर ही जी वैद्यकीय मदत करणारी योजना होती तिचा निधी बंद केलेला आहे. फूड स्टॅम्प अमेरिकेमध्ये जे अन्न सुरक्षेसाठीची योजना आहे ती बंद केलेली आपल्याला पाहता येते. आरोग्य विमा या सगळ्या जनतेच्या फायद्याच्या योजनेमधला खर्च कपात केलेली आपल्याला त्या पाहता येते. शिवाय हरित ऊर्जेसाठी जे अनुदान दिलं जातं सरकारच्या वतीनं ते सुद्धा बंद केलेलं आहे. आपल्याला एक तर विचारलं जाईल नुकतंच चर्चेत असणारं बिग ब्युटिफुल विधेयक काय आहे, तर अमेरिकेमध्ये कर आणि खर्च कपात करण्यासाठीचं हे विधेयक पाहता येतं, ते मंजूर झालेलं आहे. आता राष्ट्रपतीची सही होईल आणि ते लागू होईल. त्यांचं म्हणणं आहे हे केल्यामुळे मी देशाचे $3 बिलियन वाचणार आहे. ठीक आहे, आपल्याला रक्कम महत्वाची नाही, फक्त विचारलं जाऊ शकतं. आणि मग ही ओबामा केअर वगैरे योजना बंद झालेला आहे, त्या अर्थानं ते घेतलेलं आहे. One big beautiful bill act आपल्याला पाहता येतो, चर्चेत आहे, खूप चर्चेत झालेली आहे. Rail one app, one liner question आहे, ऍपचं विचारलं जाऊ शकतं. रेल्वेच्या वतीनं सर्व जे काही डिजिटल सेवा दिल्या जातात त्याच्यासाठी एकच प्लॅटफॉर्म केलेला आहे आणि त्याचं नाव आपल्याला रेल वन पाहता येतं. वन लाईनर क्वेश्चन इथं विचारला जातो. पुन्हा वन लाईनरचा टॉपिक आहे आपल्याला. 2036 ची जी काही ऑलिम्पिक होणार आहे त्यासाठी भारताच्या वतीनं अहमदाबाद शहराची निवड केलेली आहे आणि ती अजूनही स्पर्धेत आपल्याला पाहता येतं. ऑलिम्पिक कमिटीच्या ज्या अध्यक्ष आहेत PT Usha, त्यांनी तिथं जाऊन हा प्रस्ताव सादर केलेला आहे. जर भारतातला चान्स आला तर अहमदाबादला होणार आहे, गुजरातला, पंतप्रधान तिथले आहेत. पहा, दिव्यांशी भौमिक ही खेळाडू आहे, चर्चेत होती. प्लेन क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, कुठल्या खेळाशी संदर्भात आहेत, तर टेबल टेनिस या खेळाशी संदर्भात आहेत. तास्कंद इथं दिले पहा, उझबेकिस्तान मधलं जे तास्कंद आहे तिथल्या आशियाई युवा टेबल टेनिस स्पर्धेमध्ये त्यांनी गोल्ड मेडल मिळवलेला आहे आणि पराभव कोणाचा केलेला आहे, चीनचा पराभव करून हे मेडल मिळवलेलं आपल्याला पाहता येतं. हे सगळं वन लाईनर साठीच आहे, माहीत असावं. कधी कधी आपल्याला विचारलं जातं की खेळ आणि खेळाडू कोणते आहेत मॅच the pair साठी, मग ते आपण तेवढंच करायचं, फार डिटेल याच्यात बघणं अपेक्षित नाही. ही एक गोष्ट चर्चेत आहे.
या घटनेवर किती विचारलं जाईल हे माहित नाही, परंतु त्याचं बॅकग्राऊंड जे आहे आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरण जे आपल्याला पाहता येतं त्याच्यावर विचारण्याची शक्यता आहे. या न्यायालयानं बांगलादेशच्या पूर्व पंतप्रधान शेख हसीना यांना 6 महिन्याची जेलची शिक्षा घोषित केलेली आहे. ही झाली न्यूज, परंतु त्याच्या मागे आपल्याला काय विचारलं जाऊ शकतं तर जे आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरण आहे ते 2002 ला स्थापन झालेलं आहे. कायमस्वरूपीच आपल्याला ती संस्था पाहता येते आणि तिचं हेडक्वार्टर नेदरलँड या देशातल्या हेग या ठिकाणी आहे. हेग या ठिकाणी पाहता येतं. रोम करारानुसार याची स्थापना झालेली आपल्याला पाहता येते. मग न्यायालयाचं काम काय आहे तर जे गंभीर गुन्हे असतात, युद्ध गुन्हे असतात, मनुष्य हत्या, मानवतेविरोधाचे जे अत्याचार आहेत त्याच्यासाठी हे शिक्षा देताना किंवा कारवाई करताना पाहता येतं. आता याच्यात जवळपास 125 देश सदस्य आहे. आपल्यासाठी लक्षात ठेवायचं भारत त्याचा सदस्य नाही, हे पहिलं इथं आपल्याला विचारलं जाऊ शकतो भारत आहे का, तर भारत नाही. मग याच्या व्यतिरिक्त अमेरिका नाही, चीन नाही, इस्रायल नाही, रशिया नाही, म्हणजे महत्वाचे देश याचे सदस्य नाहीत हे इथं लक्षात ठेवा. आणि विशेष करून आपलं भारत नाही हे आपल्याला आहे. या घटनेपेक्षा मग ते न्यायाधिकरण महत्वाचं आहे म्हणून ते आपण कव्हर केलेलं आहे. ऑपरेशन नन्हे फरिश्ते विचारलं जातं कशा संदर्भातलं आहे किंवा कोण राबवतं, तर ऑपरेशन नन्हे फरिश्ते जे आहे 2018ला सुरू झालेलं आपल्याला पाहता येतं. रेल्वे police फोर्स जे आहे ते राबवतात. रेल्वे स्टेशनवर जे कोणी हरवलेले मुलं असतील किंवा घरातून पळून गेलेले किंवा चुकीनं रेल्वे स्टेशनवर राहिलेल्या मुलांना सुखरूपपणे त्यांच्या घरी पोहोचवण्यासाठी रेल्वे मार्फत चालवलं गेलेलं ते ऑपरेशन आपल्याला पाहता येतं. वन लाईनरच आहे, याच्यापूर्वी विचारलेला आहे त्याच्यावर क्वेश्चन. राष्ट्रीय क्रीडा धोरण 2025 जाहीर केलेलं आपल्याला पाहता येते. न्यू स्पोर्ट्स पॉलिसी जी आहे ती आणि या क्रीडा धोरणाचे ध्येय किंवा हेतू किंवा फोकस काय आहे तर 2036 ची जी काय ऑलिम्पिक होणार आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त पदक मिळवणं हे आपल्याला पाहता येतं. शिवाय येणाऱ्या 2 दशकामध्ये आपला देश क्रीडा स्पर्धेमध्ये पहिल्या 5 मध्ये आला पाहिजे यासाठी प्रयत्न करण्यासाठी हे नवं खेलो भारत नीती हे राष्ट्रीय क्रीडा धोरण जाहीर केलेलं आपल्याला पाहता येतं. 5 गोष्टी त्यांनी टार्गेट ठेवलेल्या आहेत, 5 स्तंभ किंवा पिलर आहेत. कुठले कुठले आहेत? जागतिक दर्जाचं प्रशिक्षण आणि सोयी सुविधा द्यायच्यात, सरकार यासाठी प्रयत्न करणार आहे. आर्थिक विकास करायचा आहे, सामाजिक विकास करायचा आहे, खेळाला एक लोक चळवळ करायची त्यांना, ही त्यांचं टार्गेट आहे. आणि जी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे 2020 ची ती त्याच्याशी शिक्षणाला एकात्मता साधण्याचं त्यांचं टार्गेट आपल्याला पाहता येतं. मग क्रीडा मंत्री जे आहेत आपले मनसुख मांडवीय आहेत, त्यांचंही नाव लक्षात ठेवा. हे सगळं धोरण कसं चालणार आहे? पीपीपी तत्वावर, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप, एआय चा वापर होणार आहे आणि सीएसआर जो आहे सामाजिक कृतज्ञता निधी त्याचाही वापर केला जाणार आहे. हे एवढं बेसिक आहे, याच्यावर क्वेश्चन विचारला जाण्याची शक्यता खूप जास्त आहे, त्यामुळं करून ठेवणं आपल्याला आवश्यक आहे. सर्वोच्च न्यायालय यावर्षी पण चर्चेत आहे. आपण सर्वोच्च न्यायालयात करंट अल्गोरिदम मध्ये एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे, तो पण पाहून घ्या. सर्वोच्च न्यायालयानं 23 जून 2025 पासून जे सुप्रीम कोर्टाचे गैरन्यायिक कर्मचारी आहेत त्यांना भरती आणि प्रमोशन मध्ये, पदोन्नतीमध्ये आरक्षण दिलेलं आहे. कुणाला आरक्षण दिलंय? SC आणि ST ला. आणि हे पहिल्यांदाच झालेलं आहे. देशात सर्वत्र SC ST ला आरक्षण आहे, परंतु सुप्रीम कोर्टापर्यंत आतापर्यंत नव्हतं. आणि हे जे आहे ते फक्त गैर न्यायिक कर्मचाऱ्यासाठी आहे, न्यायाधीशांसाठी नाही, हे लक्षात ठेवा. प्रशासकीय आणि सहाय्यक पदासाठी आहे, हे एकच आहे. आणि मग SC ला किती आरक्षण दिलंय? 15%. ST ला किती? 7.5% आरक्षण दिलेलं आपल्याला पाहता येतं. एवढंच लक्षात ठेवणं पुरेसं आहे.
निकेत दलाल हे आपल्या छत्रपती संभाजीनगरचे आहेत.
त्यांचा अपघाती मृत्यू झालेला आपल्याला पाहता येतो. ते देशाचे फर्स्ट अंध आयर्नमॅन आहेत. आयर्नमॅन जे आहे तो किताब त्यांनी मिळवलेला आहे. 2020 ला दुबईमध्ये त्यांनी हा आयर्नमॅनचा किताब मिळवलेला आपल्याला पाहता येतो. एखादा वन लाईनर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, म्हणून मग आपण ते कव्हर केलेलं आहे. डिजिटल इंडिया या योजनेला 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत, मग विचारण्याची शक्यता आहे. 1 जुलै 2015 ही योजना लागू झालेली आपल्याला पाहता येते. ज्यावेळेस ही योजना लागू करण्यापूर्वी म्हणजे 2014ला देशामध्ये 25 कोटी लोक इंटरनेट वापरणारे होते आणि सरकारकडे जो रिसेंटचा डेटा आहे त्याच्यानुसार 97 कोटी, म्हणजे म्हणायला हरकत नाही 4 पट वाढ झालेली आपल्याला पाहता येते. मग डिजिटल इंडिया झाल्यामुळं सरकारने काय काय फायदे झाले त्याची आकडेवारी पंतप्रधानांनी स्वतः लेख लिहून केलेली आपल्याला जाहीर केलेली पाहता येते. युपीआयचं जे ट्रान्झॅक्शन आहे, तुम्ही मी गुगल पे, फोन पे वगैरे वापरतो, जवळपास 100 बिलियन डॉलरचे व्यवहार युपीआय मार्फत होताना पाहता येतात आणि हे जगाच्या निम्मे एकट्या भारत देशामध्ये होताना आपल्याला पाहतात. जे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आहे त्यामार्फत सरकारने जवळपास 44 लाख कोटी रुपये नागरिकांच्या खात्यावर हस्तांतरित केलेले आहेत आणि डिजिटल झाल्यामुळं जवळपास 3.5 लाख कोटी रुपये सरकारचे वाचलेले आहेत, हे पण सरकारने जाहीर केलेलं आहे. पंतप्रधानांनी स्वतःच लेख लिहून हे सगळं जाहीर केलेलं आहे. आता ही स्टॉकहोम सिंड्रोम बऱ्याच दिवसापासून ही कन्सेप्ट चर्चेत आहे. स्टॉकहोम सिंड्रोम म्हणजे काय? जो कोणी आरोपी असतो किंवा गुन्हेगार असतो त्या गुन्हेगाराच्या प्रेमात जे काही ज्यांना अत्याचार झालेला आहे त्या व्यक्तीनं प्रेमात पडणं, त्याला म्हणायचं स्टॉकहोम सिंड्रोम. आणि हा चर्चेत आहे, इथून सुरू झालेला आहे. 1973ला clerk ओलोफसन हा नावाचा एक व्यक्ती होता आणि त्यानं काही लोकांना होस्टेज ठेवलेलं होतं, ओलीस ठेवलेलं होतं आणि ते ओलीस ठेवलेलं असताना एक स्त्री त्याच्या प्रेमात पडलेली आहे, म्हणून तेव्हापासून स्टॉकहोम सिंड्रोम असं त्याला म्हटलं जातं. त्याचं निधन झालेलं आहे, त्यामुळे ते चर्चेत आहे. विचारलं तर लक्षात असावं, गुन्हा जो करतो त्या गुन्हेगाराच्या प्रेमातच अत्याचारित व्यक्तीनं पडणं त्याला स्टॉकहोम सिंड्रोम म्हणायचं. ख्रिस्तियानो रोनाल्डो हे खरंच महत्वाची न्यूज आहे, म्हणजे प्रश्न विचारला काय जाईल परंतु आर्थिक अँगलनी पण महत्वाची आहे. सौदी अरेबियाचा एक फुटबॉल क्लब आहे अल नासर क्लब. या क्लब सोबत रोनाल्डोचा जो करार आहे त्याला 2 वर्ष मुदतवाढ मिळालेली आहे. त्याला जे काही या कराराच्या मार्फत मानधन मिळणार आहे ते एका वर्षाला 2000 कोटी रुपये आहे आणि बोनस 500 कोटी रुपये मिळणार आहे. काही गोष्टी मी मुद्दाम लिहिल्यात. पहिल्या वर्षी जे काही करार सुरू झाला त्या पहिल्या वर्षी त्यानं जर एक गोल केला तर त्याला एका गोलसाठी 86 लाख रुपये मिळणार आहेत. दुसऱ्या वर्षी जर एक गोल केला तर 1 कोटी रुपये मिळणारे आपल्याला पाहता येतात आणि वेगवेगळ्या रक्कम आपल्याला आहेत. फक्त इथं काय विचारलं जाईल आपल्याला, कोणता क्लब आहे? अल नासर क्लब कोणाचा आहे? सौदी अरेबिया. एवढंच आपल्या कामाचं आहे, बाकी फक्त तुमच्या माहितीसाठी दिलेलं आहे.
पराग जैन, पराग जैन हे रॉचे प्रमुख झालेले आहेत. रिसर्च आणि अनालिसिस विंग जी संस्था आहे ते 1989चे पंजाब केडरचे IPS अधिकारी आपल्याला पाहता येतात. ऑपरेशन सिंदूर जे आहे ते ऑपरेशन सिंदूर यांच्या नेतृत्वात राबवलेलं गेलं आहे. ही जी रॉ संस्था आहे सप्टेंबर 1968 ला स्थापन झालेली आपल्याला पाहता येते आणि तिचे पहिले डायरेक्टर रामेश्वरनाथ काव आपल्याला हे पाहता येतात. एवढंच वन लाईनरच क्वेश्चन आहे. संविधान प्रस्ताविका पार्क आपल्या इथं नागपूरला जे काही लॉ कॉलेज आहे तिथं झालेलं आहे आणि अशा प्रकारचं हे देशातलं पहिलं आहे. वन लाईनर क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी देशातलं पहिलं प्रस्ताविका ज्याला आपण प्रिअम्बल म्हणतो हे पार्क स्थापन केलेलं आहे, तर नागपूरचं जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लॉ कॉलेज आहे तिथं केलेलं आहे आणि देशातलं असं हे पहिल्या प्रकारचं आहे. बिहार, बिहार खूप चर्चेत आहे, व्हेरी IMP करू आपण त्याला. बिहार राज्यानं ई मतदान लागू केलेलं आहे आणि असं करणारं ते पहिलं राज्य आहे. प्रायोगिक तत्वावर आहे परंतु झालेलं आहे, लक्षात ठेवा. बिहारमधला पाटणा, रोहतास, पूर्व चंपारण्य या जिल्ह्यामधल्या, या तीन जिल्ह्यामधल्या ज्या 6 नगर परिषदा आहेत त्या 6 नगर परिषदामध्ये मोबाईल ऍपच्या द्वारे मतदान करायला परवानगी दिलेली आपल्याला पाहता येते आणि हे सक्सेस पण झालेलं आहे. मग कोण कोण पात्र आहेत आपल्याला इथं क्वेश्चन विचारला जाईल की कोण पात्र आहेत, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, गरोदर स्त्रिया, हा मुद्दा लक्षात ठेवा. जे स्थलांतरित झालेले लोक आहेत त्यांना सुद्धा जिथं कुठं असतील तिथून त्यांना मतदान करता यावं. मग इथं आपल्याला कॅच आहे की स्थलांतरित जे मायग्रेट लोक आहेत, जे आपल्या महाराष्ट्रात किंवा भारतभरात गेलेले आहेत त्यांना सुद्धा मतदान करता यावं याच्यासाठी आहे. बिहार ई मतदान करणारं पहिलं राज्य आहे हे लक्षात ठेवा आणि नगर परिषदेसाठी केलेलं आपल्याला पाहता येतं. डॉक्टर्स डे आहेत 1 जुलैला जो BC Roy यांचा स्मरणार्थ आपण जो डॉक्टर डे साजरा करतो त्यानिमित्त काही आकडेवारी आली. भारतामध्ये 343 नागरिकामागे एक डॉक्टर आहे. तुमच्या माझ्या आपण 343 लोकांमागे एक डॉक्टर हा रेशो आहे. आयडियल किती आहे? 100 लोकांमागे एक डॉक्टर असावा, हे आपलं आयडियल प्रपोर्शन आहे. यावर्षीच्या डॉक्टर डेची थीम जी आहे, मुखवट्याच्या मागे बरे करणाऱ्यांना कोण बरे करते, डॉक्टरच्या आरोग्याविषयीचं त्यांचं कन्सर्न आपल्याला पाहता येतो. कॅप्टन कूल महेंद्रसिंग धोनी, त्यानं कॅप्टन कूल या नावाचा ट्रेडमार्क घेतलेला आहे की हे नाव आता इथून पुढे कुणालाही वापरता येणार नाही आणि ते नाव जे आहे ट्रेडमार्क 10 वर्ष व्हॅलिड राहणार आहे, दर 10 वर्षांनी त्याला ते रिन्यू करत राहावं लागणार आहे. रेमिटन्स, रेमिटन्स म्हणजे जे परदेशात राहणारे भारतीय आहेत, जे भारतात राहणाऱ्या त्यांच्या नातेवाईकाला, मित्रांना जे पैसे पाठवतात त्याला रेमिटन्स असं म्हटलं जातं. आणि हा रेमिटन्सचा अहवाल वर्ल्ड बँक जी आहे, जागतिक बँक, ती जाहीर करत असते. नुकताच जागतिक बँकेनं 2024-25चा रेमिटन्सचा अहवाल जाहीर केलेला आपल्याला पाहता येतो. आणि मागच्या वर्षीमध्ये भारतातल्या म्हणजे जे भारतीय लोक परदेशात राहतात
त्यांनी पैसे पाठवण्यामध्ये 14% वाढ झालेली आपल्याला पाहता येते. जी आता पाठवलेली आहे ती 135 बिलियन डॉलर आहे. 2024 मध्ये भारतीय लोकांनी भारतात किती पैसे पाठवले? 135 बिलियन.
तो 2016च्या तुलनेत
दुप्पट आहे, इतके पैसे आता यायला लागलेले आहेत. आणि जगात भारत पहिल्या नंबरला आहे, जो 10 वर्षापासून पहिल्या नंबरवर आहे. की भारतामधले जे काही परदेशात राहतात लोक पैसे पाठवण्यामध्ये गेल्या 10 वर्षापासून जगात 1 नंबरला आहे. 2 नंबरला मेक्सिको आहे, 3 नंबरला चीन पाहता येतो. बरं, आपल्याला जे पैसे येतात ते सुद्धा जास्त कुठून येतात तर अमेरिका, युके आणि सिंगापूरमध्ये. एकूण रकमेच्या 45% रुपये तिथून येतात. पूर्वी याच्यामध्ये जे मिडल ईस्टचे देश आहेत, मध्य पूर्वेचे देश, त्यांचा नंबर असायचा, परंतु आता हे देश आहेत अमेरिका, युके आणि सिंगापूर, हे देशातले जे भारतीय लोक आहेत ते भारतामध्ये सर्वाधिक पैसे पाठवताना आपल्याला पाहता येतात. आपल्याला प्लेन क्वेश्चन विचारला जातो की हा अहवाल कोण प्रकाशित करतं, तर जागतिक बँक. आणि भारताचा नंबर किती आहे? पहिला, 2 नंबर मेक्सिको, 3 नंबर चीन. आणि आजच्या आपल्या या वीकली अपडेट मधलं शेवटचा जो पॉईंट आहे आस्था पुनिया. आस्था पुनिया काल 4 जुलैला जे आहेत त्यांच्या चर्चेत आपल्याला पाहता येतात, ज्या नेव्हीमध्ये सब लेफ्टनंट या पदावर आहेत. त्यांची नौदलाच्या पहिल्या महिला लढाऊ वैमानिक किंवा नौदलाच्या पहिल्या महिला फायटर, एकच शब्द आहे फक्त इंग्लिश Marathi त लिहिलाय, या म्हणून नियुक्ती झालेली आहे. मग आस्था पुनियावर क्वेश्चन येण्याची शक्यता पुन्हा जास्त आहे, आपण व्हेरी IMP मध्ये टाकू. जे नौदलाची लढाऊ वैमानिक पद्धत आहे किंवा त्यांची जी काही शाखा आहे त्याला फायर स्ट्रीम किंवा कॉम्बॅट स्ट्रीम म्हणतात. शब्द लक्षात असावे, आयोग कुठला यूज करेल सांगता येत नाही म्हणून मग ते मी घेतलेलं आहे. त्यांना विंग्स ऑफ गोल्ड हे दिसतंय पहा, विंग्स ऑफ गोल्ड न सन्मानित केलेलं आहे. विशाखापट्टणमला या ठिकाणी INS Dega या जे काही जहाज आहे त्या ठिकाणी केलेलं आहे. आस्था पुनिया यांच्यावर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. नेव्हीचे आहेत, नेव्ही हे लक्षात ठेवा. जहाज आले, नेव्ही आली पहा. मग का सरकारने याच्यावर नौदलाची काय भूमिका होती? नौदल म्हणतंय लैंगिक समानता आणि नारी शक्तीला प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही हे पाऊल उचललेलं आहे आणि समानता आणि संधीची संस्कृती जी आहे ती विकसित करण्यासाठी आपण महिलांना लढाऊ जे काही वैमानिक म्हणून दर्जा दिलेला किंवा त्यांना काम करायची संधी दिलेली आहे. मग यापूर्वी हवाई दलानं पण असं केलेलं आहे. 2016ला हवाई दलांचं जे फायटर स्ट्रीम आहे त्यामध्ये 3 महिलांची निवड झालेली होती. याच्यावर आयोगाने प्रश्न विचारलेला आहे, पुन्हा विचारला जाऊ शकतो म्हणून आपण ते कव्हर केलेलं आहे. अवनी चतुर्वेदी, भावना कांत आणि मोना सिंग अशा या 3 महिला आपल्याला पाहता येतात. जे फायटर स्ट्रीम आहे त्याच्यामध्ये ते सहभागी झालेल्या आपल्याला पाहता येतात. अशा प्रकारे 28 जून ते 5 जुलै या आठवड्याभरातलं जे Weekly करंट अपडेट आहे ते आपल्या इथं कव्हर झालेलं आहे. या आठवड्याभरात ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत ज्याच्यावर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो तोच टॉपिक तुमच्या समोर आणणं आणि तेवढाच एरिया तुमच्या समोर आणणं हा आपला हेतू आहे. तुमच्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील तर आम्हाला नंबरवर आमच्या कळवत राहा. बॅचचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ पाहूनच निर्णय घ्या. बॅचची सगळी माहिती तुम्हाला उपलब्ध आहे. Thank you.